अय्यो प्रेमात हेही असतं? हो, तेही असतं. Shubh Ashvika. अह पार्ट आहे 112. पार्ट 111 मध्ये बघितलं होतं आपण, नुपूरला भेटून बोलून शुभ जातो घरी आणि मग अश्विकासोबत कॉलवर बोलून पिरियड्समुळे त्रास होत असतो त्यावर बोलून समजवतो आणि अश्विकाला बरं वाटावं सतत याच प्रयत्नात असतो. तर अश्विका विचारते की तुला कसं काय माहीत याबद्दल? नक्की कशाबद्दल ते पुढे कळेल. अश्विका बोलते की पण मागे आपले भांडणं सुरू असताना जेव्हा मला पिरियड्स आले ना त्यावेळेस जो त्रास झाला ना, बापरे, शब्दात सांगता येणार नाही इतका जास्त होता. तर शुभ बोलतो हो बरोबर आहे, ते असणारच होतं. तर अश्विका विचारते की का बरं असं, आणि हे तुला कसं माहीत लाईक इतका त्रास त्यावेळेस होत असतो म्हणून? हा, तर शुभ बोलतो जेव्हा आपण फुल हेल्दी नसेल, लाईक स्ट्रेस टेन्शनमध्ये असेल किंवा हेल्थ इश्यू सुरू असेल किंवा कुठल्या तरी सतत कामात बिझी असेल आणि जेवण झोप वेळेवर होत नसेल, तर अशा सिच्युएशन्समुळे हेल्दी नसतो आपण आणि मग त्यामुळेच हे पेन जास्त होतात या डेजमध्ये. आणि जर तू हेल्दी असेल, फुल काळजी घेऊन सर्व नीट राहत असेल, तर या डेजमध्ये नाहीच्या बरोबरीने त्रास होतो, म्हणजेच हे सहन होईल तेवढं. तर अश्विका बोलते की वाव, मी किती लकी आहे ना शुभ, म्हणजे तुला हे सर्व करता अगदी लहान बेबीसारखं समजावून सांगत आहेस. Love you so much my love. Shubh बोलतो बरं चल बेबी, आता छान झोप घे आणि मध्यरात्री काही त्रास झाला तर मला लगेच कॉल कर, पण त्रास सहन करत रडत बसू नको, ओके? तर अश्विका ठीक आहे बोलते आणि मग थोडा वेळ बोलून तसंच कॉल कट करून दोघेही झोपी जातात. आणि मग अर्ली मॉर्निंग 4 वाजताच अश्विकाला खूप दुखायला लागतं, तर तसंच दुखतं तिथे प्रेस करत असते आणि शांत व्हायचा ट्राय करत असते, पण त्रास कमी होतच नसतो. आणि मग उठून बसते आणि वॉक करून बघते हळूहळू, पण तरी काही होत नाही. आणि मग फोन घेते आणि शुभला कॉल करते. 2 कॉल्स होतात तरी शुभ रिसीव्ह करत नाही. आणि मग अश्विका परत एकदा कॉल ट्राय करते तर शुभ रिसीव्ह करतो फायनली. तर अश्विका रडत असते त्रासाने. रडायचा आवाज ऐकता शुभ उठून बसतो आणि विचारू लागतो अगदी काळजीने की बेबी काय झालं, तू रडत काय आहेस, परत दुखत आहे का? हे बघ तू आधी प्लीज रडणं बंद कर, काही नाही होणार सोना, तू स्ट्रॉंग आहे, सो प्लीज शांत हो आधी. तर अश्विका त्याच रडक्या आवाजात बोलते की यार मला नाही होत आहे सहन, तुला का कळत नाहीये, मूर्ख आहेस का तू, तू ठेव फोन, मी बघते काय ते प्लीज. तर शुभ बोलतो की अरे बापरे, माझ्यावर राग, ठीक आहे ठीक आहे कर, पण हा पेन नाहीसा झाल्यानंतरच कॉल ठेवणार मी, ओके? तर अश्विका शांतच असते आणि मग शुभ बोलतो सॉरी बेबी, खरंच सॉरी ग. तर अश्विका बोलते की आता हा सॉरी कशासाठी आहे, काय केलं तू? तर शुभ बोलतो अगं मी तुझ्यासोबत तुझ्या जवळ नाही आहे ना आणि या त्रासात एकटं सोडलं आहे मी तुला, सो मग या चुकीसाठी सॉरी बोलायलाच हवा ना.
तर अश्विका बोलते, शटअप, असं 24 तास सोबत राहायला लग्न झालेलं नाही आहे आपलं. सो लग्नानंतर अशी वेळ येईल तर तेव्हा सॉरी बोलायचं तू. तर शुभ बोलतो, लग्नानंतर मी आणि असं लांब राहणार तेही माझी अश्विका त्रासात असताना, जस्ट नेवर, ओके. विचार पण कशी केली ग तू की मी तुला अशा त्रासात एकटं सोडणार म्हणून. तर अश्विका बोलते की अरे म्हणजे ऑफिसचं अर्जंट काम आलं तर जावं लागेल बाहेर, मग तेव्हाच मला असं काही झालं तर लांबच असणार ना तू. तर शुभ बोलतो की अरे चल हट, अगदी कितीही अर्जंट काम आलं तरी असं त्रासात सोडून जाणार नाही आणि गेल्यानंतर जर असं काही झालं तर परत येणार किंवा तुला घेऊन जाणार जिथे मी असेल तिथे. तर अश्विका बोलते की शटअप, असं काही झालं नसतं आणि तू केलं नसतं, because हे सर्व लग्नाआधी सगळेच बोलतात, पण त्यानंतर असं काही करत नसतात आणि तूही शांत बस आता, कळलं? तर शुभ बोलतो की फक्त ही डेट अँड टाइम नोट करून ठेव, मग बघू पुढे काय होते ते. तर अश्विका बोलते thank you so much baby, खरंच thanks a lot, माझं पेन खूप कमी झालं आहे. तर शुभ बोलतो की अच्छा हो ना, मग आता उद्या संडे आहे, आरामात उठ आणि आता शांत झोपीचा. तर अश्विका बोलते की ठीक आहे आणि सॉरी तुझी झोपमोड झाली, पण माझा त्रास मला खरंच हँडल होत नव्हतं. तर शुभ बोलतो की सॉरीची गरज नाही आहे, मला आवडलं हे कॉल केलेलं, कारण असं त्रासात रडत तर काही नाही बसली ना, सो it's good baby. तर अश्विका बोलते की बरं ठीक आहे. Then दोघेही कॉल कट करून झोपी जातात आणि मग नेक्स्ट डे संडे असल्यामुळे अश्विका 9 पर्यंत झोपूनच असते. तर अश्विकाची मम्मा येऊन डोअर नॉक करतात, तर तेव्हा उठते अश्विका आणि तसंच डोअर ओपन करते आणि फोन घेऊन बसते हॉलमध्ये आणि शुभला मेसेज करते. Then काही वेळाने शुभ उठतो आणि तसंच मेसेज बघून रिप्लाय करतो. सो मग उठल्या उठल्या मॉर्निंग चॅट सुरू असते. तर शुभ बोलत असतो की बेबी आपण आज घरी आहे, पण भेटता पण नाही येणार ना, because तुला असं पिरियड्सचा त्रास होत आहे. तर अश्विका बोलते की हो ते आहेच, पण बघते दुपारपर्यंत जर बरं वाटलं तर जाऊ कुठेतरी फिरायला. तर शुभ बोलतो की ठीक आहे. आणि मग दोघेही आपापलं आवरून घेण्यात बिझी होतात. 1 वाजता दुपारी अश्विका हेअर्स वॉश करून बसलेली असते आपल्या रूममध्ये असं स्क्रोल करत. तर शुभ मेसेज करतो की बेबी बाहेर जायची गरज नाहीये, माझ्याच घरी भेटू आपण. तर अश्विका विचारते की का बरं, घरचे कुठे गेले? तर शुभ सांगतो की बाहेर गेले आहे जस्ट, तर ते डायरेक्ट इव्हनिंगला 7 पर्यंत येतील. हो. तर अश्विका बोलते की पण बेबी कितीही इच्छामोड झालं तरी काही नाही करता येणार, because third day आहे. सो प्लीज एवढं लक्षात ठेवूनच वागशील, उगाच हट्टीपणा केला तर खरंच गालावर देते 2 ठेवून. तर शुभ बोलतो की आणि जर त्यावर सोल्युशन दिलं मी तर काय मग? तर अश्विका बोलते की तुझे सगळं सोल्युशन माहिती आहेत मला, सो ते तुझ्याकडेच ठेव. आणि खरंच या बाबतीत मी खूप सिरियस आहे आणि आता या त्रासामुळे किती जास्त मूड स्विंग होत आहेत हे तुलाही माहिती आहे. सो गालावर कसं जोरात बसेल हे हट्टीपणा करायच्या आधीच आठवून घेशील. तर शुभ बोलतो की तू गर्लफ्रेंड आहेस की बॉस आहेस ग, जेव्हा तेव्हा मार देणार आणि किती जोरात देणार हेच एक्सप्लेन करत असते. अगदी बरोबर.
तर अश्विका बोलते की because मला माहिती आहे माझा हा इनोसेंट शुभ माझ्यासमोर कसा आहे आणि बाकी लोकांसमोर कसा आहे ते. सर्वांना असंच वाटत असेल की किती प्रेम करतो, काळजी करतो, पण मलाच माहिती आहे एकट्यात मला किती आणि काय काय त्रास देतो ते. तर शुभ बोलतो, हा मग बरोबर आहे ना, आता काय लोकांना हे सर्व सांगत किंवा दाखवत करायचं असतं का की बघा आम्ही किती रोमॅन्टिक आहे आणि किती काय काय कसं कसं करतो ते सर्व. तर अश्विका बोलते की जस्ट शट अप, असं नाही बोलली मी, कळलं? <laughs> मी एवढंच बोलत होती की जर कुठली गोष्ट नसेल पॉसिबल तर शांत बसायचं ना शहाणा बाळासारखं. पण नाही, आम्ही अगदी कन्व्हिन्स करून सर्व करण्यात PhD केली आहे. तर शुभ बोलतो, अच्छा माझी ही साईड सांगत आहे, तसं स्वतःचं पण सांग ना की तू किती आणि कशी वेड लावून ठेवते मला, म्हणजे मी सर्व करतो आणि अगदी तू शांतच असते असं तर काही नाही ना? तर अश्विका बोलते की हा मग तुला रिस्पॉन्स द्यायला नको का, काहीच नाही केलं तर तुला राग येईल ना मूर्ख. तर शुभ बोलतो, तू ना खूप जास्त साधी असल्याचं दाखवत आहे आणि बाय the way फक्त रिस्पॉन्स देत असते तर नेल मार्क कसे येतात, इथे तिथे सगळीकडे चावा घेऊन टीथ मार्क कसे येतात, रिस्पॉन्स देण्यात इतकं तर काही करायचं नसतं ना. मग आता बोल बेबी, सांग मला. तर अश्विका बोलते, अरे म्हणजे ते होऊन जातं, आता मी काय बघत असते का कुठे काय झालंय ते, मी तर फक्त आपलं आपलं करत असते. शुभ बोलतो, हा तेच म्हटलं ना मी की तू आपलं आपलंच करत असते आणि ते रिस्पॉन्स नसतं तर भरपूर काही असतं. आणि अश्विका बेबी तुला माहीत नसेल पण मी स्टार्ट केलं की पुढचे 2 तास तूच रन करते सर्व आणि मला ते खूप आवडतं, सो मी कंप्लेंट करत नाहीये, नाहीतर या डेज नंतर जवळ आली की तेच आधी ऐकवशील म्हणून आताच क्लिअर करत आहे, सो प्लीज असं काही करू नको, ओके? तर अश्विका बोलते की आता मी कंप्लेंट म्हणूनच घेणार आहे आणि काहीच नाही करणार, यानंतर बघशील तू, मीन्स स्टार्ट पण तू कर आणि रन पण तू कर, मी तर मस्त निवांत असणार आहे. तर शुभ बोलतो की बेटा मग जो त्रास देणार ना तेही सहन करण्याची हिंमत ठेव. तर अश्विका बोलते की नो वे, असं नाही करू शकत तू, कळलं का? तर शुभ बोलतो की बरं हे सर्व नंतर बोलू, पण आता आपल्याला भेटायचं आहे, सो केव्हा येणार आहे तू? तर अश्विका सांगते की येते मी आता 15 मिनिटमध्ये. तर शुभ बोलते की ठीक आहे ये लवकर. Then chat off आणि मग अश्विका रेडी होते आणि हेअर्स ओपन ठेवूनच निघते शुभच्या घरी जायला. Then काही वेळाने पोहोचताच गाडी पार्क करते आणि जाऊन डोरबेल रिंग करते. तर शुभ बघतो आधी कोण आहे ते. तर अश्विका असते, तर तसंच पटकन टी शर्ट काढून ठेवतो आणि तसंच डोर ओपन करतो. तर अश्विका बघताच घाबरून असं जोरात ओरडते. तर आजूबाजूचे कोणीही ऐकून यायच्या आधीच शुभ पटकन अश्विकाचा हात धरून आत खेचतो आणि डोर बंद करतो. व्हॉट? <laughs> Next part is coming soon guys. काय केलं असेल शुभनं असं? पार्ट 113 मध्ये बघणार आहे आपण आत येतात अश्विका काय बोलते, कशी रिॲक्ट करते आणि शुभ काय बोलतो, विचारतो आणि बाहेर कोणाला ओरडण्याचा आवाज ऐकायला गेलं असेल का, आणि जर हो तर काय होईल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.